भात हा खूप छान झालेला आहे आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे, टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तर चला करूया गरम गरम जेवण. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी राशनच्या तांदळाचा खिचडी भात. आज दुपारच्या जेवणाला माझ्या मुलाला तर खिचडी भात हा आवडतो, पण दुसऱ्या दिवशी शिळा भात राहिलेला तो फ्राय केलेला खूप आवडतो. मला पण तसा शिळा भात खूप आवडतो. ताज्यापेक्षा शिळा भात टेस्टीला छान लागतो. आमच्या घरात शिळा म्हणजे खिचडी भात फक्त मला माझ्या मुलाला आवडतो. मिस्टरांना खिचडी भात म्हणलं की लहान मुलासारखं करतात की मला अजिबात सगळंच कर पण खिचडी भात सोडून कर. पण आज आम्ही दुपारच्या जेवणाला दोघेच जण आहोत, त्याच्यामुळे मी आज खिचडी भात बनवतो. आम्ही लहान असताना आम्हाला शाळेमध्ये तांदूळ भेटायचे. आत्ताच्या मुलांना शाळेमध्येच जेवण वगैरे भेटतं, खिचडी, खिचडी भात आणि डाळ भात वगैरे झालेले आहे चालू. आता आम्हाला पहिल्यांदा तांदूळ भेटायचे दर महिन्याला, तर आमच्या आई आमच्यासाठी बनवायची खिचडी. तर आता चला बनवूया आपण. मित्रांनो, खिचडी बनवायसाठी मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, पाहू शकता. तर तांदूळ साफ करून घेतलेले आहेत मी. त्याच्यासाठी घेतलेला एक टोमॅटो, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडा अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, तेजपत्ता, कढीपत्ता, एक बटाटा आणि दोन कांदे. तर हे सगळं मी आता कटिंग करून घेते. अद्रक लसूणची पे लसूण पण घेतलेला आहे इथे, पाहू शकता. आणि अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि त्यात थोडे जिरे टाकून मिक्सरला बारीक करून घेते मी आता. मित्रांनो, सगळी तयारी झालेली आहे आपली. टोमॅटो कांदा कटिंग करून झालेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, अद्रक. आता मी ते मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते त्याची. कुकरमध्ये तेल टाकलेले, तेल मस्त तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडेसे जिरे आणि तेजपत्ता टाकून घेते मी. थोडा कढीपत्ता पण टाकून दिलेला आहे मी त्याच्यामध्ये. मस्त ते तडतडलेले, त्याच्यामध्ये कांदा टाकून दिलेला आहे मी आता. कांदा मस्त लालसर होत आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आता मस्त सॉफ्ट होऊ द्या. मग त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. त्याच्यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरची वाटलेली मी टाकून दिलेली आहे. आता बटाटा टाकून घेते. पाहू शकता सगळं मिक्स व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी बटाटा टाकून घेतलेला आहे आणि आता धुतलेले तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकून घेतलेले, आता मी मस्तपैकी त्याला मिक्स करून घेते. मस्तपैकी मिक्स झालेले आहे. मी त्याच्यामध्ये हळद नाही टाकलेली, मस्त मसाल्या भातासारखंच बनवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते. एक ग्लास तांदूळ घेतले, दोन ग्लास पाणी टाकते. मला असाच अंदाज कळतो, त्याच्यामुळे मी असंच टाकते. पाहू शकता सगळं मिक्स झालेलं आहे. थोडं माझ्या इथं लाईट दुसऱ्या साईडला आहे, त्याच्यामुळे एवढं काय दिसत नाही आहे. तर पाहू शकता आता मी कुकरची शिट्टी लावून घेते. मीठ वगैरे टाकलेलं आहे.
आता तीन शिट्ट्या होऊन देते, तोपर्यंत बघ टी व्ही बघत. मला लगेच कुकर खोलायचा म्हणून मी तीन शिट्ट्या होऊन देते. जर थोडा लेट खोलायचा असेल तर दोन शिट्ट्यामध्ये भात होतो, थोडा लेट खोलला तर. पाहू शकतो मित्रांनो, आपला मस्तपैकी असा मसाले भात तयार झालेला आहे. भात हा खूप छान झालेला आहे आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे. टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तर चला करूया गरम गरम जेवण. पाहू शकता मित्रांनो, मी मस्तपैकी भात बनवलेला पाहू शकता किती छान झालेला आहे. टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की एकदा असं ट्राय करून पहा. तर चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.